नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, ई पी एफ ओने जीवनपत्रासंबंधी ही महत्त्वाची माहिती शेअर केली. यासंबंधी याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये नोकरदार लोकांसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेद्वारे पेन्शन सुविधा देखील प्रदान केली जाते. ही सुविधा कर्मचारी पेन्शन योजना अंतर्गत उपलब्ध आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की देशभरातील कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत सुमारे पंच्याहत्तर लाख पेन्शनधारक लाभार्थी आहेत. याशिवाय सहा कोटींहून अधिक भागधारकांचाही या अंतर्गत समावेश आहे. देशातील कोट्यावधी पेन्शनधारकांबाबत ई पी एफ ओने दिला मोठा अपडेट. जीवन प्रमाणपत्राची वैधता काय आहे? कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ट्विटरवर म्हटले आहे की जीवन प्रमाणपत्र कधीही सादर केले जाऊ शकते. लाईफ सर्टिफिकेटची वैधता किती आहे हेही सांगण्यात आले. संस्थेने जारी केलेल्या माहितीनुसार त्याची वैधता एक वर्षापर्यंत आहे. घरून जीवन प्रमाणपत्र कसे सादर करावे? कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेद्वारे जीवन प्रमाणपत्र घरबसल्या ऑनलाईनही सादर करता येते. जीवन प्रमाणपत्र पेन्शन वितरण बँक, सार्वजनिक सेवा केंद्र म्हणजेच C S C, I P P B किंवा भारतीय पोस्ट ऑफिस उमंग ॲप आणि जवळच्या ई पी एफ ओ कार्यालयात डिजिटल पद्धतीने जमा केले जाऊ शकते. जीवन प्रमाणपत्र कसे सादर करावे? सर्वप्रथम तुम्हाला आधार, मोबाईल क्रमांकासह पेन्शन खाते आणि खातेधारकाचा तपशील टाकावा लागेल. यानंतर प्रमाणीकरणासाठी ईमेल I D आणि मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. ओ टी पी पडताळणीनंतर तुम्ही डी एल सी तयार करू शकता. आता तुम्हाला पेन्शनधारकाचा आधार क्रमांक, पेन्शन पेमेंट ऑर्डर, बँक खात्याचा तपशील आणि मोबाईल क्रमांक द्यावा लागेल. बायोमेट्रिक प्रमाणीकरण पूर्ण झाल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक एस एम एस येईल, ज्यामध्ये तुमच्या जीवन प्रमाणपत्राचा I D असेल. आता निवृत्तीवेतन जारी करणारे अधिकारी जेव्हा गरज असेल तेव्हा जीवन प्रमाणपत्र वेबसाईटवर तुमचे डिजिटल जीवन प्रमाणपत्र ॲक्सेस करू शकतात. ई पी एस गणना नियमात बदल करण्याचे काय कारण असू शकते? कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे हे मत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या विरोधात असल्याचे दिसते. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार चौदाचा पर्याय वापरण्यासाठी लागू केलेला कट ऑफ कालावधी अवैध असल्याचे म्हटले होते. या निकालाने सर्व पात्र सदस्यांना उच्च निवृत्ती वेतनासाठी अर्ज करण्याचा अधिकार बहाल केला. उच्च निवृत्ती वेतन मोजणीसाठी ई पी एफ ओने स्वीकारलेला अनुपातिक दृष्टिकोन सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या भावनेशी सुसंगत नाही, असे पी व्ही मूर्ती यांचे मत आहे.
लवकर पेन्शनचे नियम देखील जाणून घ्या. तुमचे वय पन्नास ते अठ्ठावन्न वर्षाच्या दरम्यान असेल तरच तुम्ही लवकर पेन्शनसाठी दावा करू शकता, पण यामध्ये तुम्हाला पेन्शन कमी मिळते. वयाच्या अठ्ठावन्न नंतर जितक्या लवकर तुम्ही तुमचे पैसे काढाल, तुम्हाला मिळणारे पेन्शन दरवर्षी चार टक्केने कमी होईल. समजा ई पी एफ ओ सदस्याने वयाच्या छप्पनाव्या वर्षी कमी झालेली मासिक पेन्शन काढण्याचा निर्णय घेतला तर त्याला मूळ पेन्शन रकमेच्या ब्याण्णव टक्के रक्कम मिळेल. Employees Provident Fund Organisation pension मिळवण्यासाठी तुम्हाला कंपोजिट क्लेम फॉर्म भरावा लागेल आणि लवकर पेन्शनसाठी फॉर्म आणि दहा डीचा पर्याय निवडावा लागेल. तर मित्रांनो, हीच माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.